जय हिंद मित्रांनो. तर बघा या ठिकाणी आपण नाही का आणखी एक चॅप्टर घेतला आहे जो की बुद्धिमत्तेतला आहे. कोणता? तर बघा तर्क आणि अनुमान. यावरती पण नाही का आपल्याला एक्झाम मध्ये नाही का बऱ्याच एक्झाम मध्ये जे की पोलीस भरतीपासून ते डायरेक्ट नाही का mpsc पर्यंत आपल्याला यामध्ये यावरती नाही का प्रश्न बघायला मिळतात, बरोबर आहे का नाही? तर अशा पद्धतीचे प्रश्न नाही का पाठीमागे तुम्ही नाही का पोलीस भरतीमध्ये पण बघितले असतील. आणि हे नाही का थोडे कन्फ्युजन करणारे प्रश्न असतात आणि ज्याला पण येणार तर तो नाही का एक मार्क किंवा एक दोन मार्काला जे असेल त्याचे ते मार्क प्लस असणार आहे. तर बघा अशा पद्धतीचा आपण हा चॅप्टर या ठिकाणी शिकणार आहोत आणि एकदम नाही का शॉर्टकट ट्रिक्स ने शिकणार आहोत, कुठल्याही प्रकारचं जास्त लोड घ्यायची गरज नाही. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले उदाहरण घेण्याच्या अगोदर नाही का थोड्याशा काही गोष्टी त्या तुम्हाला नाही का उदाहरण सोडवताना लक्षात ठेवायच्या आहे. तर बघा सगळ्यात पहिले जर तुम्हाला नाही का असं विचारलं सर्व सर्व जर तुम्हाला प्रश्नात आलं तर त्यासाठी तुम्हाला नाही का अशा पद्धतीची नाही का डायग्राम वापरायची. बघा सर्व जर म्हटलं तर त्यासाठी नाही का वर्तुळात वर्तुळ म्हणजे अशा पद्धतीची नाही का डायग्राम तुम्हाला वापरायची. त्यानंतर बघा ज्यावेळेस म्हटलं की काही काही जर म्हटलं बरोबर, तर काहीसाठी नाही का अशा पद्धतीची तुम्हाला अशा पद्धतीची म्हणजे कशी तर अशी अशा पद्धतीची म्हणजे एकात एक असणारे नाही का तुम्हाला आकृती वापरायची आहे. <clears throat> काही म्हणजे काय तर समजा ज्यावेळेस आपण उदाहरण घेऊ त्यावेळेस तुम्हाला समजावू, पण आता सध्या नाही का या अशा पद्धतीची आकृती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि एक तिसरी आकृती म्हणजे अशी का जी काहीही नाही, काय काहीही काहीही नाही, ज्यावेळेस असा शब्द येईल त्यावेळेस नाही का तुम्हाला सिंपल अशा पद्धतीची किंवा सेपरेट असणारी ही आकृती दाखवायची आहे. तर ह्या तीन गोष्टी नाही का सगळ्यात पहिले हा चॅप्टर सोडवताना तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर बघा आता नाही का आपण उदाहरण प्रत्यक्षात घेणार आहोत. चला ठीक आहे. तर बघा या ठिकाणी नाही का पहिले काही दोन विधानं दिले आपल्याला, तर ते काय म्हणणं आहे ते आपण नाही का <clears throat> जे अगोदर मी तुम्हाला नाही का त्या तीन डायग्राम दाखवल्या त्या पद्धतीने आपल्याला मांडायचंय. तर बघा काय विधान आहे पहिलं, तर बघा सर्व प्राणी नाही का पक्षी आहे, तर मग सर्वसाठी आपल्याला कोणती डायग्राम वापरायची आहे, तर ती वापरायची आहे अशा पद्धतीची. ठीक आहे का नाही, वर्तुळामध्ये वर्तुळ. तर सर्व काय म्हटलंय तर सर्व प्राणी हे काय आहे तर पक्षी आहे. ज्यावेळेस सर्व म्हणणारे जे काही सर्वच्या नंतरचा जो शब्द आहे तो मध्यभागी येणार आहे, बरोबर. तर मग सर्व काय म्हटलं तर प्राणी, हे सर्व प्राणी काय आहे तर हे आहेत पक्षी, म्हणून हा वरचा जो असणार आहे तो आहे पक्षी. म्हणजे हे जेवढे काही प्राणी असणार आहे ते काय आहे तर पक्षी. अशा पद्धतीची ही आकृती या ठिकाणी झाली. आता दुसरं सेंटेन्स किंवा विधान बघा, सर्व पक्षी हे सजीव आहेत. जे काय हे सर्व पक्षी आहेत हे काय आहेत तर सजीव आहे, म्हणजेच ह्या आकृतीच्या वरती आणखी एक आकृती आपली येणार आहे. तर बघा हे झाले तुमचे सजीव.
ठीक आहे ना, इथपर्यंत समजलं. अशा प्रकारे नाही का तुम्हाला जे काही विधाने दिले ते अगोदर या ठिकाणी मांडून घ्यायचे. त्यानंतर हे अनुमान काय आहेत, जे अनुमान तुमच्या या ठिकाणी बरोबर असणार आहे किंवा चूक असणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी काढायचे. तर बघा सगळ्यात पहिलं काय, तर अनुमान काय आहे तुमचा या ठिकाणी, सर्व पक्षी नाही का प्राणी आहेत. तर बघा आता सर्व पक्षी, हे जे काही सर्व पक्षी आहे हे प्राणी आहे असं म्हणलंय, पण त्या ठिकाणी बरोबर आहे का ते, तर नाही. कारण की आपल्याला पहिलंच वाक्य काय म्हटलंय, तर सर्व प्राणी नाही का पक्षी आहे, म्हणजे पक्ष्यांच्या मध्ये प्राणी येतोय, म्हणून हे सेंटेन्स तुमच्या या ठिकाणी बरोबर असणार आहे का, तर नाही. म्हणून हे पहिलं सेंटेन्स या ठिकाणी चूक असणार आहे, बरोबर आहे की नाही. ह्या व्यतिरिक्त तुम्हाला नाही का खाली असे पर्याय दिलेले असतात, <clears throat> वरील अनुमाने एक व दोन बरोबर, फक्त एक बरोबर, फक्त दोन बरोबर, दोन्ही बरोबर, दोन्ही चूक, अशा पद्धतीचे ऑप्शन असतात. पण या ठिकाणी आपण ऑप्शन घेत नाही, डायरेक्ट सोडवतोय, बरोबर आहे का नाही. बघा आता पुढचं अनुमान काय म्हटलंय, तर काही पक्षी प्राणी आहेत. तर बघा आता काही पक्षी म्हणजे हे जे पक्षी हे सर्वचे सर्व पक्षी आणि त्यामध्ये काही प्राणी आहे. तर पुढे काय म्हणलंय, काही पक्षी काय तर प्राणी आहे, म्हणजे ह्या पक्षातले काही काही प्राणी काय आहे, तर काही पक्षी काय आहे तर प्राणी आहे. म्हणजे आपल्याला इथं सरळ सरळ दिसतंय की काही पक्षी नाही का प्राणी आहे, म्हणून हे सेंटेन्स तुमचं या ठिकाणी बरोबर असणार आहे. अशा पद्धतीचे हे तर्क आणि अनुमानचे उदाहरण असतात. तर आणखी पुढचे उदाहरण बघू, म्हणजे तुम्हाला नाही का चांगल्या पद्धतीने या ठिकाणी समजेल. ठीक आहे, चला पुढे बघू. आता पुढचं उदाहरण आहे बघा कशा पद्धतीने दोन विधानं दिले आणि त्यावरती नाही का काही अनुमान दिले, तर कशा पद्धतीचे नाही का हे अनुमान कोणते बरोबर आहे किंवा कोणते चूक आहे या ठिकाणी आपल्याला बघायचंय. तर सगळ्यात पहिले काय करायचं, सेंटेन्स वाचून घ्यायचे, म्हणजेच विधान वाचून घ्यायचे. तर बघा पहिलं विधान काय केलं या ठिकाणी, तर म्हटलंय काय म्हटलंय की सर्व आंबे नाही का सफरचंद आहे. मग सर्व आंबे म्हटल्यानंतर आपली कोणती डायग्राम आहे सर्वसाठी, तर सर्वसाठी असणार आहे एकात एक असणारे वर्तुळ, बरोबर, म्हणजेच सर्व. बघा आता सर्व आंबे म्हणजे सगळेचे सगळे आंबे, बरोबर, सगळेचे सगळे आंबे काय आहे तर सफरचंद आहेत, बरोबर आहे की नाही, सफरचंद. आता तुम्ही म्हणशाल हे सर्वचे सर्व आंबे आणि आंबे सफरचंद, आता हे जरी खरं नसलं तरी नाही का आपल्याला हे उदाहरण आहे आणि उदाहरण आहे तर मग त्या पद्धतीने आपल्याला नाही का कारवाई करायची, बरोबर आहे का नाही. तेव्हा शिका आपलं उत्तर येणार आहे. म्हणजे बाकीचं नाही का फालतू विचार करायचा नाही का बाबा या आंबे सफरचंद कसं काय आणि सफरचंद आंबे कसं काय व्हावं आणि या अननस सफरचंद कसं काय झालं, हे असं तसं जर केलं तर मग तुमचा मार्क चुकणार आहे, की नाही. फक्त याला उदाहरणाच्या थ्रू उदाहरण उदाहरण आहे असं समजून नाही का या ठिकाणी सॉल्व्ह करायचं आपल्याला. तर पुढे बघा आता दुसरं सेंटेन्स काय म्हणलंय, तर काही सफरचंद अननस आहे. तर काही म्हणलंय तर काही साठी कोणती आकृती आहे, तर सेपरेट असणारी आकृती आपल्याला काढायची. तर बघा या ठिकाणी मी काढतो मग काही सफरचंद काय आहे, काही सफरचंद काय आहे तर अननस आहे. तर काहीसाठी आपल्याला सेपरेट नाही, तर काहीही नाही साठी सेपरेट आहे. तर काहीसाठीची आकृती कशी असणार आहे तर एकात म्हणजे दोन आकृत्या एकात एक गुंतलेल्या अशा. तर बघा, तर हे काही सफरचंद म्हणजे हे काही सफरचंद काय आहे तर अननस आहे. तर बघा हे अननस, अननस समजलं का? तर अशा पद्धतीने आता बघा पुढं, तर आपल्याला अनुमाने काढायचे, तर कोणते हे तर्क बरोबर असणार आहे ते आपल्याला बघायचंय, अनुमान कोणतं बरोबर आहे ते बघायचंय. तर पहिलं बघा, पहिला सेंटेन्स काय, तर काही आंबे अननस आहे. तर बघा आता काही आंबे म्हणजे हे जे आंबे आहे ते काही अननस आहे असं म्हणलेलं आहे, पण आपल्याला दिसतं का? तर बिलकुल नाही, कारण आंबे म्हणजे याच्यापासून ह्या अननसापासून नाही का एकदम सेपरेट आहे. म्हणजेच या ठिकाणी पहिलं सेंटेन्स आहे तुमचं चुकीचं आहे, पहिलं अनुमान या ठिकाणी चुकीचं आहे. तर बघा पुढचं बघू आता मग, काही अननस आंबे आहेत. तर आता काही अननस म्हणजे आता हे जे अननस आहे ते आंबे म्हटलेलं आहे, तर हे पण या ठिकाणी आपल्याला दिसतंय का बरोबर? तर नाही, कारण की नाही का आंबे आणि अननस यांचा नाही का दूर दूर पर्यंत नाही का या ठिकाणी आपल्याला संबंध दिसत नाही, म्हणून हे पण सेंटेन्स या ठिकाणी चुकीचं असणार आहे. म्हणजे ऑप्शन मध्ये तुम्हाला असं असेल की वरीलपैकी दोन्हीही अनुमाने हे चुकीचे आहे किंवा असत्य आहे. तर अशा पद्धतीचं हे पण उदाहरण आपण काहीच आणि सर्वच या ठिकाणी बघितलेलं आहे. तर पुढे बघू आणखी आता नेक्स्ट पुढचं उदाहरण या ठिकाणी. <clears throat> तर बघा पहिलं विधान काय म्हटलं या ठिकाणी, काही गाढव हत्ती आहेत. तसंच पुढचं काय तर काही हत्ती वाघ आहेत. तर बघा कशा पद्धतीने सोडायचं, तर काहीसाठी आपण कशा पद्धतीची आकृती वापरली तर एकात एक असणारी म्हणजे मिक्स असणारे, अर्धी एकात अर्धी एकात, बरोबर आहे का नाही? तर बघा या अशा पद्धतीचे आपण त्या त्यासाठी डायग्राम काढणार आहे, तर एकात एक असणारी. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता सेंटेन्स वाचू बघा काय म्हटलं. आता हे एवढे गोल जर येत नसेल ना तर समजून घ्या, कारण कसं आहे तीनशे साठच्या डिग्रीत आपला हात काही घुमत नाही भाऊ, आहे की नाही? तर पुढे बघा आता काही गाढव नाही का हत्ती आहेत. तर बघा काही गाढव, मग आता हे झाले गाढव समजा आणि हे झाले हत्ती, ठीक ना. तर हे काही गाढव हत्ती, त्याचबरोबर काही हत्ती गाढव आहे, इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा काही हत्ती हे काय आहेत तर वाघ आहेत. तर मग काही हत्ती काय यामध्ये आणखी तर वाघ आहेत, वाघ वाघ आहे की नाही, वाघ. तर मग ते आपल्या इकडले वाघ नाही जे की झाले का ते डायरेक्ट वाघ म्हणून जात आहे की नाही, लय गावात पूर्ण गावाला ते घोडे लावून टाकतात, असे वाघ नाही, हे दुसरे वाघ आहे. तर मग आता पुढे बघा अनुमान काय त्यासाठी, तर अनुमान बघा काय, तर सर्व हत्ती हे वाघ आहेत. तर सर्वसाठीची आकृती कोणती आहे आपली, आपल्याला माहिती एकात एक असणारे सर्व हत्ती म्हणजे हे काय सर्व हत्ती हे आहे वाघ. तर अशा पद्धतीचं काही तुम्हाला दिसतं का? तर नाही, हे हत्ती काही गाढव आहे आणि काही हत्ती वाघ पण आहे. तर त्यामुळे हे नाही का पहिलं अनुमान नाही या ठिकाणी पूर्णपणे नाही का हे चुकीचं आहे.
त्यानंतर बघा आता पुढचं बघा, सर्व वाहक काय तर गाढवे. तर आता हे जे काही सर्व वाहक आहे तर हे गाढवे, तर या गाढवाचा आणि या वाघाचा नाही का काही संबंध येतो का, तर बिलकुल येत नाही. त्यामुळे हे दुसरं सेंटेन्स पण या ठिकाणी चुकीचं असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी नाही का दोन्ही अनुमान हे आपले या ठिकाणी चुकीचे आहे, म्हणून <clears throat> हे उदाहरण आता या ठिकाणी संपलंय आहे का नाही, कारण नाही का यांचा यात गाढवाचा आणि वाघाचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध लागत नाही. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघू आणखी. तर बघा मित्रांनो आता पुढचं उदाहरण आहे. तर या <clears throat> या उदाहरणामध्ये नाही का तुम्हाला दोन विधानं दिले, पण अनुमाने किती दिले तर चार अनुमान तुम्हाला काढायचे, चार तर्क या ठिकाणी लावायचे. तर बघा सगळ्यात पहिले नाही का आपण हे दोन सेंटेन्स कशा पद्धतीने मांडायचे तर ते या ठिकाणी करून घेऊ. तर बघा सगळ्यात पहिले काय म्हणलं तर काही, तर काहीसाठी आपली कोणती आकृती असते तर एकात एक असणार आहे की नाही, अर्धी आणि अर्धी अशी एकात एक असणारी आकृती असते. त्यानंतर सर्वसाठी नाही का एक वर्तुळ आणि त्याच्यात दुसरं वर्तुळ, वरतून दुसरं वर्तुळ असे दोन आकृती असतात, बरोबर. मग पहिला सेंटेन्स आपण या ठिकाणी बघू, काही झाडे जीप आहेत. तर बघा आता काही झाडे, काही झाडे म्हणल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची आकृती येणार आहे एकात एक असणारी. तर आता हे झाले समजा तुमचे झाडे, झाडे आणि ही झाली तुमची जीप. जीप म्हणजे काय, मोटार गाडी आहे की नाही, तर ही झाली तुमची जीप. त्याच नंतर काय सर्व जीप नाही का दगड आहेत, तर ह्या ज्या काही सर्व जीप आहेत तर ह्या काय आहेत तर दगड आहे. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या जीप ह्या काय आहे तर दगड आहे. म्हणून नाही का जीपच्या वरती तुमची येणार आहेत ही दगड. तर ही झाली दगडासाठीची आकृती, ठीक आहे ना. सर्वच्या सर्व म्हटल्यानंतर एक आकृतीमध्ये आणि एक वरती, इथपर्यंत समजलं. आता त्याच्यावरून आपल्याला काढायचे हे अनुमान म्हणजेच हे अंदाज, हे तर्क, ठीक आहे की नाही. तर बघा आता मग काय म्हटलेलं आहे, काही झाडे दगड आहेत. तर बघा आता काही झाडे हे काय आहे तर दगड आहे, बरोबर. आता हे झाड आहे, त्यानंतर ह्या झाडात अर्धी आकृती कशी झाली, दगडाची आली आहे. म्हणजेच काही <clears throat> काही झाडं या ठिकाणी काय आहेत तर दगड आहेत. म्हणून पहिला अनुमान हे या ठिकाणी आपलं बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा आता दुसरं काय म्हणतंय, सर्व दगड जीप आहेत. तर बघा आता हे सर्वच्या सर्व दगड जीप आहेत, तर आहेत का सर्व सर्व जीप दगड, तर नाहीये. कारण नाही का सर्व दगड, सर्व दगड म्हणजे हे जीपच्या मध्ये यायला पाहिजे या ठिकाणी, तुम्हाला दिसतंय का नाही, म्हणून हे तर्क या ठिकाणी चुकीचा आहे किंवा अनुमान चुकीचं आहे. मग दुसरं बघा आता काही दगड हे झाड आहेत. तर बघा आता काही दगड म्हणजे हे जे काही दगड आहे हे दगड, तर हे झाड पण आहे, म्हणजे अर्धी आकृती ह्या झाडामध्ये पण आलेली आहे. म्हणून हा तर्क किंवा हा अनुमान तुमचा या ठिकाणी बरोबर असणार आहे, बरोबर आहे का नाही. आता हे शेवटचं, तर शेवटचं बघा, काही जीप ह्या दगड आहेत. तर मग आता ह्या काही जीप, तर बघा ह्या जीप ज्या आहे त्या नाही का या ठिकाणी दगड पण आहे, म्हणजे आपल्याला दिसतंय एका त्यात असणारी आकृती म्हणजेच तुमची काही साठी जे आपण संबोधली आहे, बरोबर का नाही. सगळ्यात सुरुवातीला आपण घेतलंय, बरोबर का नाही, तीन टाईपच्या आकृत्या तुमच्या ते चांगल्या लक्षात असेल. तर मग या ठिकाणी नाही का काही जीप नाही का दगड आहे, म्हणून हे पण या ठिकाणी बरोबर आहे. तर वरील पैकी नाही का हे तीन सेंटेन्स म्हणजे एक, तीन आणि चार हे तीन तर्क तुमचे या ठिकाणी बरोबर असणार आहे आणि हा तर्क या ठिकाणी चुकीचा असणार आहे. चला आणखी एक फायनल नाही का लास्ट नाही का यामधलं एक उदाहरण घेऊ, ठीक आहे. यामध्ये तर तसे तर भरपूर उदाहरण आहे, पण मग तुम्ही बाकीच्या याच्या नाही का प्रॅक्टिस करा आणि आणखी जसं वेळ भेटेल तसं यावरती आणखी नाही का एखादा व्हिडिओ मी बनवेल, ठीक आहे की नाही. चला आणखी एक उदाहरण घेतोय. तर बघा मित्रांनो पुढचं उदाहरण, या ठिकाणी दोन विधानं दिले आहेत. तर पहिलं बघा, पहिलं काय, तर पहिलं म्हणलंय सर्व मानव नाही का वाहक आहेत. तर सर्वसाठीची आकृती आपली काय फिक्स आकृती आहे आपली, कोणती का जी नाही का सर्व म्हणजे सगळेचे सगळे मानव काय आहे तर वाघ आहे. हे जे मानव आहेत, हे जे मानव आहेत तर हे काय आहे सगळेचे सगळे, म्हणजे म्हणून सगळे जे आहे म्हणून ते मध्ये, तर हे असले मानव कोण आहेत तर हे वाहक आहेत, बरोबर. त्याबरोबर पुढं काय म्हटलंय तर सर्व मानव हुशार आहेत. तर हे जे काही सर्व मानव आहेत तर हे हुशार आहे, म्हणजे काय तर याच्यामध्ये पण नाही का जो की हुशार आहे तर हुशारची आकृती मध्ये येणार आहे. म्हणजे काय आपण सर्वसाठी नाही का एक छोटी आकृती मध्ये आणि मोठी आकृती बाहेर, तर मग आपण त्याच्यासाठी अशी सेपरेट आकृती घेऊ का अशी, म्हणजे काय तर हा मानव बरोबर आणि हा हुशार, ठीक आहे. तर अशी आकृती घेण्याऐवजी आपण काय करू, कारण त्याच्यावरती नाही का पुढचे अनुमान आपल्याला दोन्ही एकत्र विचारले म्हणून नाही का ही आकृती याच्यामध्येच येणार आहे. तर ती कशी काढायची तर बघा बघा कशी काढायची सांगतो मी. आपल्याला हे सगळे ह्या अनुमान लावण्यासाठी ह्या अशा आकृत्या काढून घ्याव्या लागतात बरं का. तर बघा मग जो काही हा मानव आहे बघा हा मानव, तर हा काय म्हटलंय सर्व मानव कसे तर हुशार आहे, म्हणून हा मानव असं अगोदर तर इथं घ्या. पहिल्या सेंटेन्स नुसार हे असं आहे सर्व मानव वाघ आहेत, म्हणजे हे जे मानव आहे सर्वचे सर्व हे काय तर वाघ आहे. आता दुसरं बघा सर्व मानव, सर्व मानव काय आहेत तर हुशार आहे, म्हणजे हे जे सर्व मानव आहे हे कसे तर हुशार आहे, म्हणून याच्यावरतीच ही अशी आकृती येणार आहेत. हे होते तुमचे वाघ, काय होते वाघ, बरोबर. आणि आता हे आहे हुशार, हुशार मानव, ठीक आहे का नाही. इथपर्यंत समजलं. आता बघा पुढं काय करायचं, तर पुढं आपल्याला एवढे जे काय अनुमान आहे हे अनुमान नाही का या ठिकाणी पडताळून पाहिजे, चेक करून पाहिजे. तर बघा सर्व वाघ मानव आहेत, तर बघा आता सर्व वाघ काय तर मानव आहे असं म्हटलेलं आहे, पण या ठिकाणी तसं आहे का, सर्व वाघ मानव आहे का तर नाही, तर सगळे मानव नाही का या ठिकाणी वाघ आहे, म्हणून पहिलं सेंटेन्स नाही का या ठिकाणी तुमचं चुकीचं ठरतंय, ठीक आहे. त्यानंतर बघा आता पुढचं <clears throat> सर्व हुशार मानव आहेत, जे काही सर्व हुशार आहेत, हे जे काही सर्व हुशार आहेत हे मानव आहे, म्हणजे हुशार मध्ये आणि मानव वरून अशा पद्धतीची आपली काही डायग्राम बनली की तर नाही, कारण मानव मध्ये त्यानंतर हुशार आहे, बरोबर आहे, अशा पद्धतीचं म्हणजे सर्व मानव हुशार आहे. तर ही नाही का दुसरी सर्व हुशार मानव आहेत का, तर नाही, तर नाही का सर्व मानव हुशार आहेत, म्हणून हे पण या ठिकाणी चुकीचं सेंटेन्स आहे. ठीक आहे का नाही, हे अनुमान पण या ठिकाणी चुकीचं आहे. मग आता पुढचं बघू, तर पुढचं काय म्हणलंय, काही वाघ हुशार आहे. तर बघा काही वाघ हुशार आहेत, तर बघा मग काही वाघ, आता बघा हे वाघ आणि हे हुशार, तर बघा ह्या पद्धतीची आकृती, ह्या मधल्याचा विचार सोडून द्या. ते बघा काहीसाठी आपण एकात एक असणारी आकृती वापरतोय, म्हणजेच काही वाघ नाही का काय तर हुशार आहेत, त्याचबद्दल त्याचबरोबर काही हुशार वाघ आहेत आणि काही वाघ हुशार आहेत, अशा पद्धतीचं दोन्हीपैकी कोणतंही सेंटेन्स असतं तर ते या ठिकाणी बरोबर असतं. म्हणून हे हे सेंटेन्स किंवा हे अनुमान नाही का या ठिकाणी बरोबर असणार आहे. समजलं इथपर्यंत? आता बघा पुढं, वाघ नसणारे हुशार नाहीत. आता वाघ नसणारे म्हणजे कोण? वाघ नसणारे, आता बघा वाघ नसणारे तर काही मान काही हुशार आहे, परत त्याचबरोबर काही वाघ आहे, तर मग यामध्ये नाही का काही काय म्हणलं वाघ नसणारे हुशार नाहीत, तर काही वाघ नसणारे असं काही दिसतंय का तुम्हाला, काही वाघ नाही बा असं तसं, तर नाही, म्हणून हे सेंटेन्स पण इथं लागू होत नाही, तर हे पण या ठिकाणी चुकीचं आहे. म्हणजे एवढ्या अनुमानांमध्ये फक्त तुमचं तीन नंबरचं जे काय अनुमान आहे किंवा सेंटेन्स आहे ते या ठिकाणी बरोबर असणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने नाही का तर्क आणि अनुमान यावरती नाही का तुम्हाला एक्झाम मध्ये <clears throat> परीक्षेमध्ये नाही का प्रश्न बघायला मिळतात, आणि हे नाही का मुलांना खूप अवघड जातं बरं का, आणि मुलं नाही का तसेच सोडून येतात किंवा तुक्का मारून येतात, अंदाजे टोला मारून येतात आणि तो चुकतो. त्यामुळे नाही का ह्या पद्धतीच्या उदाहरणांचा नाही का प्रॅक्टिस करा, सराव करा, आणि अशाच आणखी एखादा व्हिडिओ आपण नाही का वेळ भेटल्यानंतर घेऊ, ठीक आहे की नाही. तर मित्रांनो अभ्यास करत राहा, आपला जे काही टार्गेट आहे, जे काही वर्दी आहे ती मिळवा, <clears throat> आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा, आपले स्वप्न पूर्ण करा, ठीक आहे की नाही. आणि भेटूया अशाच आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.